हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आता कुठे चालली आहे? बॅग वगैरे घेऊन मी जाते तरी कुठे? तर मी आता कुठे चालली आहे हे तुम्हाला कळेलच. चला तर मग.
तर मी आले आहे फॅमिली ट्री या हॉटेलमध्ये, जे पाच पाकडीला आहे. मुख्य गोष्ट म्हणजे हे प्युअर व्हेज असं हॉटेल आहे आणि इथला ॲम्बियन्स हा खूप छान आहे. इथला ॲम्बियन्स तर शांत आहेच, तर त्याशिवाय मला काही गोष्टी खटकल्या ते मी तुम्हाला सांगते. तर इथली जी सर्व्हिस आहे ती थोडीशी मला स्लो वाटली आणि इथले जे फूड क्वालिटी आहे ते पण मला मागच्या वेळी मी जेव्हा इथे आले होते त्यापेक्षा मला थोडीशी इतकी चांगली वाटली नाही. तर ह्या दोन गोष्टी मला तरी अशा वाटल्या. तर तुम्ही जर इथे गेला असाल तर तुमचा इथला अनुभव कसा आहे ते तुम्ही मला नक्की शेअर करा की तुम्हाला कसं वाटलं. ॲम्बियन्स तर खरंच खूप छान आहे. तर मी इथे आले आहे माझ्या दोन बेस्ट फ्रेंड्सला भेटायला, ईशा आणि केतकी. तर माझ्या ह्या दोन मैत्रिणी अगदी जुन्या आणि जीवस्य कंठस्थ अशा मैत्रिणी आहेत. आमच्या मैत्रीला जवळजवळ 15हून अधिक वर्ष झालेली आहेत, कारण आम्ही पोस्ट ग्रॅज्युएशनपासून एकत्र आहोत. आम्ही तेव्हा खूप मजा करायचो, खूप मजा मस्ती आमची चालायची आणि तितकाच आम्ही अभ्याससुद्धा एकत्र करायचो. पण आता खूप खूप वर्ष भेटसुद्धा होत नाही.
मी खाणारच नाही गं. मेली मी काहीतरी बकवास करत होती आणि तिने व्हिडिओ बनवला.
बोल ना, बोल.
तर आता जे आम्ही भेटलो होतो ते तिघीही आम्ही खूप वर्षांनी भेटलो होतो. खूप धमाल केली आम्ही, खूप मजा केली आणि माझं कवितेचं पुस्तकसुद्धा मी या दोघींना भेट म्हणून दिलं होतं. खूप गप्पा मारल्या, खूप फोटो काढले. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मैत्रिणींना असं भेटता की नाही हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.
नमस्कार मंडळी, तर आज आहे गुरुवार आणि त्यात आहे माझा वाढदिवस. तर त्यामुळे स्वामींची सेवा ही तर झालीच पाहिजे. तर आज मी ह्या स्वामींच्या मूर्तीला स्नान घालून घेणार आहे. या स्वामींच्या मूर्तीला मी रोज नाही स्नान घालत किंवा मी ह्यांना रोज पाण्याचा वगैरे अभिषेक नाही करत, कारण ही मूर्ती खराब होऊ शकते. पण आज गुरुवार आहे आणि अनायसे माझा वाढदिवससुद्धा आहे, तर त्यामुळे आज मी स्वामींना छान असा जल अभिषेक करून घेणार आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. तर स्वामींचा छान असा आता जल अभिषेक करून संपन्न झालेला आहे. तर आता मी त्यांची मूर्ती कोरडी करून घेते. तर स्वामींची छान अशी मूर्ती आता मी कोरडी करून घेतलेली आहे, स्वच्छ करून झालेली आपली मूर्ती. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. तर ही जी बैठक मी दाखवली होती तुम्हाला, प्लेन होता हा जो ब्लाऊज पीस होता तो, त्याला बघा ही मी लेस लावून घेतलेली आहे डबल सायडेड टेपच्या सहाय्याने. तर खूप छान असा त्यामुळे लुक झालेला आहे याचा, खूप छान दिसते. मी आता स्वामींना विराजमान करणार आहे त्यांच्या स्थानावरती, पण त्याआधी अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवते. तर हे बघा, हे नवीन असं वस्त्र स्वामींसाठी मी आणलेलं आहे. तर आज मी स्वामींना ते परिधान करणार आहे. आज माझा वाढदिवस आहे आणि माझा आवडता रंग हा जांभळा आहे, त्यामुळे मी हा जो सेटअप होता तो मी चेंज नाही केला आहे, पण स्वामींना मी छान असं जांभळ्या रंगाचं वस्त्र आणलेलं आहे. राधाकृष्णासाठी पण नवीन वस्त्र आणलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवेनच, कारण राधेचं तर खूपच सुंदर असं वस्त्र आहे, अगदी रत्नजडित असं तुम्हाला मी दाखवते ते. तर त्याआधी मी स्वामींची स्थापना करून घेते, इथली पूजा करून घेते आणि त्यानंतर आपण राधाकृष्णाची मूर्तीसुद्धा पाहूयात की मी कशा प्रकारे सजवली आहे. तर स्वामींची ही छोटी मूर्ती आहे, तिलासुद्धा मी आज छान असा अभिषेक करून घेणार आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर स्वामींना आज मी उटणं दूध असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्या साह्याने मी त्यांना आज अभिषेक करून घेणार आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर छान असं उठणं हे स्वामींच्या मूर्तीला मी चोळून घेतलेलं आहे आणि आता आपण जल अभिषेक करून मूर्ती स्वच्छ करून घेऊयात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर आज सगळं स्पेशल स्पेशल असल्यामुळे ह्या स्पेशल पणत्या मी ज्या दिवाळीच्या वेळी आणल्या होत्या त्या मी ठेवल्या होत्या. तर आज सगळं पर्पल रंगाचं असल्यामुळे आज ह्या पणत्या मी प्रज्वलित करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आज एक वेगळा चमत्कार झालेला आहे. हा दिव्यांचा प्रकाश बघा तुम्ही कसा वेगळाच दिसत आहे. आज प्रत्येक दिव्याचा प्रकाश वेगळा दिसतोय. आणि आपले स्वामी महाराज तुम्ही बघू शकता किती छान असे राजेशाही वाटत आहे. त्यांच्या मागचं जे बॅकग्राऊंड आपण तयार केलेलं आहे ते बॅकड्रॉप खरंच खूप सुंदर दिसत होते आज स्वामी. मला नजर काढावीशी वाटत होती स्वामींची आज. खूप सुंदर असं स्वामींचं स्वरूप दिसत होतं. तर असा हा आपला संपूर्ण देव्हाऱ्याचा आजचा लुक आहे. हे बघा. तर इथे सुद्धा तोच मॅजिक आपल्याला बघायला मिळतोय की तुम्ही बघा हा दिव्यांचा प्रकाश कसा दिसतोय. तर या आधी सुद्धा मी अनेक वेळा असे व्हिडिओ बनवलेले आहेत, पण आपल्याला असा प्रकाश कधीच बघायला मिळालेला नाही. तर खूप छान वाटत होतं. तर हा बघा माझ्या राधा राणीचा तुम्ही ड्रेस बघू शकता किती सुंदर असा आहे, किती छान असे रत्नजडित आहे असंच वाटत आहे. खूप छान त्याच्यावरती अशी मस्त डिझायनर असा लेहंगा आहे तिचा. आणि आपले राधाकृष्ण दोघेही खूप सुंदर दिसत आहेत या नवीन पोशाखामध्ये.
तर आपल्या या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये वारानुसार काय सेवा करायची, दररोज आपण काय वाचन केलं पाहिजे, कोणते मंत्र म्हटले पाहिजे याची सविस्तर माहिती अनुक्रमणिकेमध्ये दिलेली आहे. आणि त्यासोबतच बरोबर असे साईडला तुम्ही बघू शकता, राईट साईडला पेज नंबर म्हणजे कोणत्या पानावरती कोणत्या गोष्टी आहेत ते सुद्धा व्यवस्थित गोष्टी दिलेल्या आहेत. तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये हे सगळेच देव असतात आणि सर्वच देवांचे मंत्रपठण, स्तोत्र हे एकाच दिवशी करणं आपल्याला शक्य नसतं. त्यामुळे ही वाराप्रमाणे जर आपण सेवा केली, वाचन केलं तर खरंच सगळ्या गोष्टी आपल्याकडून केल्या जाऊ शकतील, नित्यनियमाने वाचल्यासुद्धा जाऊ शकतील. असं जर आपण केलं तर एरवी आपल्याला दररोज सर्व देवांचं वाचणं तितकं शक्य होणार नाही. तर मला तरी हे पुस्तक त्यामुळे खूप आवडतं.
तर आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पहिल्याच पानावरती श्री स्वामी स्तवन दिलेलं आहे, ते मी वाचन करून घेणार आहे आणि त्यानंतर एक माळ स्वामींची जप करून घेणार आहे आणि त्यानंतर आपली जी नॉर्मल आरती असते ती करून घेईन. आणि त्यानंतर संध्याकाळी मी माझा वाढदिवस कसा साजरा केला हे तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर अशा प्रकारे आपली जांभळ्या रंगामध्ये पूजा संपन्न झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वामींना मॅचिंग असे मी सुद्धा माझा जांभळ्या रंगाचा ड्रेस आज घातलेला आहे. माझे इयरिंग सुद्धा जांभळेच आहेत. तर आम्ही असं जांभळं जांभळं आज सगळं आमची थीम होती. तर आता मी मंदिरामध्ये जाऊन येते आणि तिथलं सुद्धा तुम्हाला देवांचं मी दर्शन दाखवेनच. आमच्या कॉलनीमध्येच एक मंदिर आहे, तिथे मी आता चालली आहे. चला तर मग भेटूया.
आमच्या कॉलनीच्या जवळच हे एक हनुमानाचं मंदिर आहे. अगदीच कुठे लांब जायला जमलं नाही तर ह्या मंदिरामध्ये मी कधीकधी नक्की जाते. आणि वाढदिवसाच्या दिवशी देवाचे स्मरण हे तर आपण केलेच पाहिजे, त्याचा आशीर्वाद हा घेतलाच पाहिजे. कारण हे जे सुंदर आयुष्य आपण जगत आहोत हे त्या विधात्याच्या आशीर्वादामुळेच आहे. आपल्या आयुष्यातला कोणताही मोठा दिवस असतो, वाढदिवस असतो किंवा इतर कोणत्याही जेव्हा गोष्टी असतात तेव्हासुद्धा देवाची ही आठवण आपण नक्कीच केली पाहिजे. त्यानंतर केक आणण्यासाठी आम्ही एका केक शॉपमध्ये गेलो होतो. तर इथे आजकाल एक गोष्ट चांगली असते की आपल्याला डेकोरेटिव्ह आयटमसुद्धा केक शॉपमध्येच मिळून जातात, वेगवेगळ्या कॅन्डलसुद्धा. तर आजकाल ह्याच्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटी आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की मी काय घेऊ आणि काय नको. पण ह्या केक शॉपमध्ये केकची जी व्हरायटी होती ती काही मला खूप जास्त खास वाटली नाही. तेच तेच रिपिटेटिव्ह केक्स होते तिथे, फ्लेवर्स पण. तर त्यामुळे आम्ही ऑनलाईन केक मागवण्याचं ठरवलं होतं आणि शेवटी आम्ही ऑनलाईन केक मागवला. आणि आज आम्ही असं डिसाईड केलं होतं की सगळ्यांनी आपण रेड कलरचे कपडे घालायचे.
आज आम्ही सगळ्यांनी मस्त रेड थीम ठरवली होती, त्यामुळे रेड कलरचे कपडे सगळ्यांनी घालायचे ठरवले आणि कैवल्याला चॉकलेट फ्लेवर आवडतो म्हणून त्याच फ्लेवरचा केकसुद्धा मागवला होता आणि मस्त केक कटिंग करून घेतला आम्ही. आणि त्यानंतर आम्ही बाहेर गेलो होतो दोघेच डिनरसाठी. आपल्या घरच्या घरी असं सिम्पल थीम पार्टी किंवा ड्रेस कोड वापरून आपण जेव्हा फोटो काढतो आणि काही वर्षांनी ते पाहतो तेव्हा खरंच खूप मजा वाटते. कारण आपला हा आजचा दिवस जेव्हा मावळतो तेव्हा तो उद्या भूतकाळ बनलेला असतो आणि आपल्यासाठी तो एक आठवण बनून जातो.
Happy birthday, dear Prajakta. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Mama. Happy birthday to you.
तू भरव, तू भरव तिला. असा हात तिचा पुढे ने.
Wow! ये.
हे जे काही स्पेशल दिवस असतात त्यांना अजून स्पेशल करण्यासाठी त्यात हे असे छोटे छोटे क्षण आपण जगायला पाहिजेत आणि असं जर आपण जगलो तर त्या दिवसांची गोडी अजून वाढते. आणि आपल्या कुटुंबासोबत जेव्हा आपण असे टाइम स्पेंड करतो किंवा हे छोटे छोटे क्षण आनंदाने जगतो तेव्हा कुटुंबातला एकोपासुद्धा दृढ व्हायला खूप मदत होते. तर मला सिझलर्स खायला खूप आवडतात, त्यामुळे आम्ही the food town या हॉटेलमध्ये गेलो होतो. तर इथली फूड क्वालिटी तर मला आवडलीच, पण त्यापेक्षा इथली सर्व्हिससुद्धा फास्ट होती बऱ्यापैकी. इथले जे स्टाफ होते ते खरंच चांगले होते. आणि त्याशिवाय अजून एक गोष्ट म्हणजे ॲम्बियन्ससुद्धा इथला खूप छान होता. मला खरंच आवडलं हे हॉटेल. तर आज मी हा बर्थडेसाठी असा ब्लॅक ड्रेस घातला होता आणि त्यावरती वुडन ज्वेलरी घातली होती. मला अशी वेगळ्या प्रकारची ज्वेलरी घालायला खूप आवडतं आणि पॅचवर्क केलेला हा माझ्याकडे एक जुना दुपट्टा आहे, तर तो मी ह्यावर घेतला होता, थोडासा वेगळा लुक म्हणून.
तर हे हॉटेल काही खूप जुनं नाही आहे, काही वर्षांपूर्वीच हे ओपन झालं आहे. पण जर ह्या हॉटेलला जर आपण कम्पेअर केलं इतर हॉटेल्सबरोबर तर मी ह्याला खरंच खूप चांगला रिव्ह्यू देईल, कारण इथल्या गोष्टी मला खरंच खूप आवडल्या. आणि तुम्ही प्रत्येक गोष्ट जर बघाल इथली, प्रत्येक डिश जर बघाल तर ती प्रेझेंट करण्याची ह्यांची जी स्टाईल होती तीसुद्धा खूप हटके होती, युनिक होती आणि खरंच व्हरायटीसुद्धा खूप छान होती इथे. व्हेज रेस्टॉरंट मेन म्हणजे असूनसुद्धा यांच्याकडे खूप बऱ्यापैकी चांगली व्हरायटी होती. मला खूप आवडल्या इथल्या गोष्टी, म्हणजे खरंच अगदी दिल खुश हो गया असं म्हणता येईल. नेहमी नेहमी जरी आपण बाहेर जेवायला जात नसलो तरी कधीतरी असं बाहेर जेवायला जायला खरंच खूप छान वाटतं, कारण रेस्टॉरंटची हीच खासियत असते की आपल्याला हवी असणारी डिश ते लगेचच त्वरित आपल्यासमोर आणून देतात. आम्ही दोघे स्पेशली बाहेर जाऊन जेवायला जाणं हे टाळतो. ओकेजनली आम्ही फक्त बर्थडे असेल किंवा ॲनिव्हर्सरी असेल, असे काहीतरी महत्त्वाचे मोमेंट असतील तेव्हाच ते सेलिब्रेट करण्यासाठी बाहेर जातो. रेग्युलरली बाहेर जाणं किंवा वीकेंडला बाहेर जेवणं हे आम्ही सहसा टाळतो. तर त्यानंतर आम्ही पाच पाखाडी ह्या एरियामध्ये गेलो होतो. हा एरिया आता बऱ्यापैकी डेव्हलप झालेला आहे. आधी इथे एवढे रेस्टॉरंट्स नव्हते, पण आता जर तुम्ही बघाल तर इथे खूप रेस्टॉरंट्स झालेले आहेत. खूप तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल आहेत. असं वाटतं की खाऊ गल्लीच इथे एक तयार झालेली आहे. तर वीकेंडला वगैरे खरंच चक्कर मारण्यासाठी इथे खूप चांगला, म्हणजे हा खरंच एक ठाण्यामध्ये चांगला ऑप्शन आहे. त्यानंतर हे आम्ही प्रशांत कॉर्नरच्या स्वीट शॉपमध्ये गेलो होतो. तर हे जे स्वीट शॉप आहे इथे तुम्हाला प्रचंड प्रमाणात वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये स्वीट्स पाहायला मिळतील आणि इथली क्वालिटी जी आहे ती एकदम खूप छान भारी अशी आहे. तुम्ही कम्पेअरच नाही करू शकत ठाण्यामधील इतर स्वीट शॉपशी, कारण ह्यांनी खरंच जो ह्यांचा क्वालिटीचा दर्जा आहे तो उत्तम ठेवलेला आहे. इतकी वर्ष झाली तरी तुम्ही कोणतीही गोष्ट घ्या, मग स्नॅक्स घ्या, स्वीट्स घ्या किंवा इतर तुम्ही यांचे बेकरीचे आयटम घ्या, खरंच खूप चांगले असतात. मला तरी पर्सनली खूप आवडतात, त्यामुळे आम्ही बऱ्याचशा गोष्टी इथून घेतोच. आणि दुसरी वाखाणण्याजोगी गोष्ट म्हणजे त्यांची स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. तर ह्या गोष्टीसुद्धा इथे खूप चांगल्या प्रकारे केल्या जातात. त्यामुळे मला तरी पर्सनली मी तुम्हाला रेकमेंड करेन की इथे खरंच जा, जर तुम्ही कधी गेला नसाल तर.
आणि अनेक वर्ष सातत्याने त्यांनी त्यांची जी क्वालिटी मेंटेन केलेली आहे, मला वाटतं ही खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यामुळेच त्यांचा हा जो नंबर 1 स्वीट शॉपचा जो दर्जा आहे, ह्या गोष्टीमुळेच कदाचित टिकून राहिला असेल.
तर अशा प्रकारे माझा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. तर तुम्हाला हा आजचा भाग कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक करायला, शेअर करायला, कमेंट करायला आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसावा मित्रांनो. धन्यवाद.